झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे जनहितार्थ जारी.
महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर्स बस वाहतूक महासंघाच्या वतीने दिनांक 26 मार्च रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेला महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र गोविंद सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांची उपस्थिती होती. या परिषदेत महेश प्रभाकर राऊत, दत्तात्रय यादव इलग, सरचिटणीस भगवान कामसारी यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला. बैठकीत वाहतूक क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा झाली. वाढत्या इंधन दरवाढीमुळे होणारे परिणाम, ट्रक व टँकर्स मालकांच्या अडचणी, सरकारकडून मिळणाऱ्या सवलती या संबंधित मुद्दे मांडण्यात आले. परिषदेत सहभागी संघटनांनी एकत्र येऊन वाहतूकदारांच्या समस्या सोडवण्याचा निर्धार केला. तसेच शासन स्तरावर या विषयावर चर्चा करून योग्य उपाययोजना करण्याची मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली. पत्रकार परिषदेला राज्यभरातील अनेक वाहतूकदार प्रतिनिधी, संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजेंद्र गोविंद सकपाळ, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर बस वाहतूक महासंघ. महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर बस वाहतूक महासंघ.
हा साहेब, आज जो प्रश्न आपण मांडलेला आहे इथे, ह्याच्यात फार मोठा गंभीर विषय आहे, कारण की वारंवार पोलिसांच्या माध्यमातून ज्या गोष्टी होत आहेत, ई चलानला घेऊन, ड्रायव्हरच्या बद्दल, घटनेबद्दल, पण ह्याच्यावर कुठेतरी ठोस भूमिका घेतली जात नाही. तर ह्याच्यामध्ये अपयश कोणाचं आहे आणि काय करायला पाहिजे सरकारने?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर घ्या, त्याच्यानंतर मी हे करेन.
सांगा ना.
पहिला प्रश्न विचारू ना. राज्याचे परिवहन मंत्री आहेत. परिवहन मंत्र्यांच्या दरबारामध्ये नेमका तुमचा कोणता प्रश्न मांडला जातोय आणि त्या प्रश्नाला जर सरकारकडून प्रतिसाद मिळाला नाही तर तुमचा आक्रोश तुम्ही कसा व्यक्त करणार आहात?
बघा, प्रश्न एक प्रश्न नाही आता, कारण महासंघाकडे सर्व छोट्या मोठ्या यांच्या भरपूर आले, त्यामुळे 50-60 आमच्याकडे प्रश्न आले. तर त्यातले आता आम्ही जस्ट आज 22 प्रश्नाचं ते एकदमच तातडी निगडीत आहे, त्याविषयी आम्ही आता प्रेस कॉन्फरन्सला चर्चा केलेली आहे. तर त्याचे प्रश्न किती, हॅलो हॅलो.
राहू दे, ठेवा ते. मोठ्याने बोला.
हॅलो, तर ते जे प्रश्न आहेत निगडीत, तर ते किती सोडवतात त्याच्यावर बसून आम्ही आता निवेदन देणार आहे. शेवटी काय बघा, ते त्यांच्या शेवटी आम्ही काय त्यांना फोर्स करू शकणार नाही की तुम्ही हे सोडवायलाच पाहिजे. त्यानंतर पुढची भूमिका आम्ही घेणार.
राज्याच्या अर्थव्यवस्थेचा वाहतूकदार हा एक कणा आहे.
कणा आहे, दुसरा कणा आहे बोलतात.
जर तो जर मोडला तर पुढे काय? कारण अर्थव्यवस्था बळकट होते ती वाहतूकदारांमुळेच.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
म्हणजे तुमचं त्याच्यावरती काय विश्लेषण आहे?
विश्लेषण म्हणजे
तो सरकारचा प्रश्न आहे, त्यांनी कसा सोडवायचा तो प्रश्न त्यांनी करायचा.
साहेब, ई चलनच्या बद्दल काय म्हणणं आहे?
ई चलन हे म्हणजे अन्यायकारक आहे, कारण काय ह्याच्यावर सुनवाई नाही. आणि आजकाल काय झालं, आत्ता जे आले ना आता मुख्यमंत्री, त्यांनी एक केलं की आदेश दिला की मागून पुढून कॅमेरा मारायचे ते बंद करा. पण अजून पण चालू आहे. ते करतात, काय करतात, आता त्यांचा कोटा पुरा व्हायचा नसेल ते मागून संध्याकाळी बसतात, मग ज्यांना ज्यांना पाठवतात ते इथे गाडी पकडली आणि आणि त्याच्यानंतर ते करतात. पण तो कसं आहे, आज एक ड्रायव्हर माणूस तुम्ही सांगा, 1000 रुपये कमवणारा माणूस आहे, तो 1,500-2,000 रुपये, 2,500 कमी, तर पहिला 500 रुपये, दुसरा 1,500 रुपये, त्यानंतर परत गेलं की 1,500 रुपये. आणि काय फक्त घेतात नो पार्किंग, सिग्नल जम्पिंग हा एक आहे आणि ऑब्स्टॅकल टू पब्लिक. आता तुम्ही सांगा, सिग्नलच्या जरा पुढे आलं कुठे ऑब्स्टॅकल होणार आहे? किंवा पार्किंगच्या जागेत लागलेली आहे गाडी, जर ती पुढे मागे झाली तर ऑब्स्टॅकल कुठे होतात? तुम्ही अर्धे चलन बघाल तर ऑब्स्टॅकल पब्लिक येते.
महत्वाचा कोणता मुद्दा आहे जो सरकारने पहिल्या प्रथम सोडवावा असं तुम्हाला वाटतंय तुमच्या काही 20-25 मागण्यांमध्ये?
बघा, महत्वाचे आता मी सांगू शकत नाही, कारण इथे सर्वच प्रश्न ई चलन आहे.
टोल आणि आपला चलन महत्वाचा प्रश्न चलनाचा आहे. हो, चलन आणि टोल.
मुंबई शहरामध्ये महत्वाचा मुद्दा सध्या
मेन तर हा चलनाचा आहे.
एक मिनिट, मुंबई शहरामध्ये सध्या महत्वाचा मुद्दा ई चलन तर आहेच मोठा. तर ई चलनचा 500 रुपये चलन एकदा पडलं की नंतर 1500, 1500, 1500, एका एका गाडीवर 25 25, 50 50 हजारची चलन आहेत, गाड्या रस्त्यावर उभ्या आहेत. आता हा वाहतूकदार कुठून भरणार? दुसरा मुद्दा पार्किंग. जर मुंबईमध्ये पार्किंगची व्यवस्था नसेल तर हा वाहतूकदार कुठे गाड्या उभ्या करणार? आज दयाहीन आमची परिस्थिती आहे. आमच्या गाड्या नाक्यावर कुठे उभ्या असतात, पण त्या नाक्यावर आम्हाला लिगली आम्ही त्यांच्याकडे नाका मागतोय तरी सुद्धा आम्हाला देत नाही की आम्ही देऊ शकत नाही म्हणतात. मग जर गव्हर्नमेंट जर हा वाहतूक व्यवसाय आहे, ही जगातली महाराष्ट्र भारतातली मोठी इंडस्ट्री आहे, मग त्याची व्यवस्था करणं हे गव्हर्नमेंटचं कर्तव्य आहे की नाही? आणि हा
ट्रक टेम्पो जे गाड्या आहेत, मोठ्या गाड्या, त्यांच्यासाठी ट्रक टर्मिनलचा पुढे पर्याय जागेचा बंदोबस्त का केला जात नाही?
हा हा हा
त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे पाठपुरावा करणार आहे जेणेकरून ह्या अडचणी कुठेतरी टळाव होतील?
प्रत्येक संघटनेने पाठपुरावा केलेला आहे, पण आम्हाला काय सांगितलं जातं की जसे रिक्षा स्टँड आहेत तसे आम्ही म्हणतो की आम्हाला टेम्पो स्टँड द्या. जास्त मुंबई शहरामध्ये टेम्पो आहे, टेम्पो व्यवसाय जास्त आहे, तर ते का म्हणतात रिक्षाप्रमाणे आम्ही तुम्हाला, हा सांगा.
तर ते रिक्षा, टॅक्सी इसेन्शियल सर्व्हिसमध्ये त्यांनी कायदा केलेला आहे, त्यामुळे त्यांना टॅक्सी आम्ही तोच मागतो की आमची पण इसेन्शियल सर्व्हिस करा. आणि धान्य, दूध, सकाळी सकाळी गाड्या येतात, ते अजून कायदा तो म्हणजे करतच नाहीत ते. आणि इसेन्शियल सर्व्हिस जर डिक्लेअर केलं तर गव्हर्नमेंटला नियमाप्रमाणे सर्व द्यावं लागणार आहे.
मुंबईची जागा पाहता वाहनांची संख्या आहे, रस्ते आहेत, मग त्याच्यामध्ये सरकारला शक्य आहे का तुमच्यासाठी अत्यावश्यक सेवा म्हणून वाहनतळ निर्माण करून देणं? ते
करायला पाहिजे ना.
कसं असतं बघा, कसं असतं बघा,
नोकरदार आहे, सरकार विचारच नाही करत आहे. ती बाबत त्यांना कळत नाही काय? इसेन्शियल सर्व्हिसची सरकार करतात आता काम, पण त्यांच्यासाठी त्यांनी पण सोय करणं विचार करणं जरुरी आहे ना.
आता तुम्ही सांगा, बिल्डरला FSI सर्व देताय, पण त्यांना काय नाही ऑर्डर की एखाद्या तुम्ही तुम्ही त्यांना द्या म्हणून तिथे?
हा. पोलीस डिपार्टमेंट फोटो काढतात आणि त्याचेच पैसे घेतात. पण कुठेच पण नाही स्वतः पोलीस डिपार्टमेंट सांगतात.
HSRP number plate संदर्भात आपलं काय मत आहे?
आमचं की दुसरं आम्ही बघा किती अपघात आणि किती चोऱ्या झाल्या ते पहिले सरकारने दाखवा की त्याच्यामुळे HRS प्लेटमध्ये गव्हर्नमेंट लोकांना फायदा होणार आहे. तुम्ही एक काय माहिती गव्हर्नमेंट असं आहे की आता बोलू नाही, गडकरी साहेब बाहेर जातात आणि तिथे आणतात आणि इथे इम्प्लिमेंट करतात, पण त्यांची एवढी सिस्टम नाही ना की ती सिस्टम इथे ऍप्लिकेबल करू शकतात. आता ही प्रणाली चालू केली तुम्ही बोलतात, ही प्रणाली महिन्यातून 5 वेळा हे असते, डाऊन असते, लोक लाईन लागतात. जर तुम्ही एवढं सक्षम आहे तर तेवढं करा ना. आणि ट्रान्सपोर्टर बिचारा गरीब आहे, त्याला लिहिता समजा आतापर्यंत 10वी झालं, आता वेल एज्युकेटेड येतात, त्यात आमच्या लाईनमध्ये येत नाही. आता काल मी गडकरी साहेबच बोलले 22 लाख ड्रायव्हर आता शॉर्टेज व्हायला लागले इंडियामध्ये पुरे. म्हणजे कुणाचं आपण सांगा ना, सरकारचं आहे का आमचं आहे? तुम्ही सांगा आता लायसन ऑनलाईन केले, रस्त्यापासून लायसन मिळते आणि पत्रकारांना सर्व माहिती आहे.
तर सरकारने नेमका सरकारने काय क्रायटेरिया ठरवायला हवं असं तुमच्याकडून काहीतरी सजेशन असेल ना सर?
आमच्याकडे सजेशन आहे, ज्या तुम्ही सिस्टम हे करताय, आता तुम्ही नवीन व्हेकल करताय, सर्व करताय, त्याच्या पुढे हे केल्यानंतर की तुम्ही योग्य धरण करा की आता रोड केले, कुठे फक्त रोड चांगले केले आम्ही मानतो, तिथे सिस्टम काय? आज समुद्रीला मी जाऊन आलो, मुंबईवरून गेलो, आता इगतपुरीच्या पुढे गेलो, शिर्डीपर्यंत गेलो, कुठे सुविधा नाही. मी रस्त्यात उद्या काही ऍक्सिडेंट काही झालं, शेवटी 5 पदरी 4 पदरी केलाय, पण रात्रीचा ड्रायव्हर का झोपतो? एकदम सरळ केला त्याला दिसत नाही. दिवस कॉन्स्टंट ड्रायव्हरची झोप येणारच सरळ रस्त्यावर तुम्ही
म्हणजे सरकार तुमच्याकडून टॅक्स रूपाने अनेकदा उत्पन्न घेत आहे, चार्जेस मारून उत्पन्न घेत आहे, पण आवश्यक त्या सुविधा
घेते. हा
देत नाही, देत नाही,
देत नाही
देण्यामध्ये सरकारला कुठेतरी अपयश येतं.
अपयश.
अपयश
पण त्याच्यावर सरकारचे आमचं काय म्हणणं की जेवढे कमिटी बसवतात तिथं ट्रान्सपोर्टचा कोणी प्रतिनिधीच नसतो. मग त्याच्यासाठी जर ट्रान्सपोर्टचे चांगले प्रतिनिधी घेतले त्या रिलेटेड आहे, त्याप्रमाणे आम्ही काहीतरी डिस्कस करून त्यांना सजेशन देऊ शकतो ना.
साहेब, अनेकदा ड्रायव्हर बोलतात की जे पोलीस आहेत ते मोबाईलने फोटो काढतात, त्यांच्याकडे ज्या यंत्रणा देण्यात आलेल्या आहेत त्याचा वापर कुठेतरी जास्त होत नाही.
हा,
ही वास्तुस्थिती
मोबाईलच्या माध्यमातून घाबरवण्यात असे ड्रायव्हर अनेकदा बोलतात, त्यांची तक्रार आहे. पण हे ह्या सर्व गोष्टी साठी आपण कसं हे करणार आहोत?
आणि आता बघा, ड्रायव्हरचं कसं आहे की ड्रायव्हर घाबरतो, कारण त्याला माहिती आहे दिवसाला एक फाईन मारला तर शेठ पैसे देणार नाही. शेठ एक एक फाईनचं आमचं कसं, ड्रायव्हरला आम्ही पैसे देणार नाही, तुम्ही गाडी सुरक्षित चालवा, सिग्नल जम्पिंग करू नका. पण शेवटी हे मागून फोटो मारतात, त्याला आम्ही काय करू शकणार नाही, ड्रायव्हर पण काय करू शकत नाही.
म्हणून ड्रायव्हर कमी झाले.
नाही नाही, एक मिनिट. पूर्वी वाहनावरती जी केस करण्याचा अधिकार होता हा मोटर वाहन परिवहन कायद्याच्या याच्यामध्ये पोलिसांना ASI असलेल्या वरच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे केस आहेत, त्यावेळी त्यांच्याकडे त्या पद्धतीचं ए चलन असायचं, त्याला LTM, त्यांच्या भाषेमध्ये LTM म्हणतात. परंतु आता काय आलंय की ट्रॅफिकने अधिकृत ठेवलेले वॉर्डन्स म्हणजे त्यांचे जे पुरस्कृत आहेत त्यांच्या मार्फत ते मोबाईलच्या तर्फे कुठल्याही गाडीचं चलन काढतात, ते त्यांना कुठल्याही प्रकारे अधिकार नाही. साधा कॉन्स्टेबल ही तो चलन काढून तो त्याच्या डिव्हाइसवर अपलोड करतो. अशा मुख्यमंत्र्यांनी व माननीय परिवहन मंत्री गृहमंत्र्यांनी या सक्त सूचना दिल्या आहेत की कोणीही अशा प्रकारचे चलन करायचे नाही, परंतु याची पूर्तता न करता त्यांच्या आदेशाची पायमल्ली करतात. दुसरी गोष्ट तुम्हाला महत्वाचं सांगण्याचं आहे की या महाराष्ट्र सरकारला नव्हे जर पूर्ण देशाला जे एक आर्थिक पाठबळ देणारी जर संस्था असेल तर ही ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीज आहे. परंतु या ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीजकडे सरकारने इतकं दुर्लक्ष केलेलं आहे की फार दुर्लक्ष केलं आहे. कुठल्याही ट्रक ड्रायव्हर, कारण टोल्स आणि केसेस महसूल याच्या मार्फत सरकार आमच्याकडनं मजबूत पैसा वसूल करते, परंतु आम्हाला त्याचे बेनिफिट्स मिळते. तसंच नाही तर टोलच्या बाबतीत ज्यावेळी टोल सरकारने ही संकल्पना आणली होती त्यावेळी आमचे आदरणीय कैलासवासी महेंद्रसिंग बुरा यांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं, आजही त्याचा GR आहे, महाराष्ट्र शासनाने 1 रुपया 40 पैसे पेट्रोलमध्ये व 2 रुपये 70 पैसे डिझेलमध्ये तुम्हाला टोल न आकारता आम्ही तुमच्यावरती डिझेल आणि पेट्रोलमध्ये सर्व समान आम्ही वापरण्यात येणार असं आम्हाला सांगितलं. त्यामार्फत आम्ही त्या टायमाला होते मेघे साहेब होते परिवहन मंत्री, त्यावेळी आम्ही यांना पूर्ण किंवा आम्ही त्यांच्या या पाठपुराव्याला आम्ही मान्यता दिली. त्याच्यानंतर या लोकांनी परत महाराष्ट्रामध्ये टोलची संकल्पना उभारली आणि जागोजागी टोल उभारले. त्याच्यानंतर या लोकांना ही कळालं की वाहतूकदार आणि सामान्य पब्लिक यांना काही देणं घेणं नाही आहे, हे पैसे देणार. त्याच्यामुळे टोल जी एक हे आहे कीड आहे, ही कीड अख्ख्या महाराष्ट्राने तर देशाला लागली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ट्रक टर्मिनल. आता तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्र शासनाला ट्रक टर्मिनल आज वाहतूकदारांचे जे पासिंगच्या गाड्यांच्या ज्या केसेस झाल्या, तुम्ही आता एक प्रश्न पत्रकारांनी उपस्थित केला होता की सदर ट्रक त्याची फिटनेस संपलेली होती. तुम्हाला कल्पना नसेल याला जबाबदार महाराष्ट्र शासन व त्यांची यंत्रणा आहे. कारण काय झालं की यांच्याकडे सर्व संकल्पना राबवायच्या आहेत, परंतु राबवण्यासाठी जी अधिकृत जमीन लागते ती एक शासन शासनालाच शासनाची जमीन देऊ शकत नाही की घेऊ शकत नाही. हा त्यांच्यातलाच एक त्यांचं अपयश म्हणजे आमच्यावर बोललं जातं. आज आमचे वाहन जर आम्हाला रजिस्ट्रेशन करून जर फिटनेस करायचं असेल तर त्याला किमान 15 दिवसापासून तर 50 दिवस लागतात. याला जबाबदार कोण? आम्ही वाहतूकदार. तुम्ही मला सांगा, आज जर दोन गाडीचा मालक असेल, तो आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणार का गाडी बंद ठेवून करणार? म्हणजे त्याला बँकेचे हप्ते भरायचे, त्याला परिवारही चालवायचे, सरकारचा टॅक्सही भरायचा, मग त्यांनी करायचं काय? उर्वरित दुसरी गोष्ट वाहतूक म्हणजे एंट्री नो एंट्री. आता आमचं असं म्हणणं होतं की एंट्री नो एंट्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येक वेळी आम्हालाच का जबाबदार धरलं जातं? प्रत्येक मोठा अपघात झाला त्याला आम्हालाच का जबाबदार धरलं जातं? म्हणजे आम्ही नक्की केलं काय? आम्ही तुमच्या जनसामान्यांच्या सेवाही पुरवायच्या आणि तुमच्या लोकांचा त्रासही आम्हाला ना ट्रक टर्मिनलची जागा आहे, ना ट्रक पार्किंगची जागा आहे, ना आम्हाला कुठल्या सोयी सुविधा दिल्या जातात. आमचं एकच म्हणणं, अच्छा, तुम्ही जर या संदर्भात जर आम्हाला पूर्तता केली नाही, जर मोटार वाहन कायद्याच्या नियमामध्ये दर दर महिन्याला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे मोटार वाहन कमिशनर, ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रान्सपोर्ट इन्स्पेक्टर, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व वाहतूकदारांच्या जनप्रतिनिधींची बैठक घेणे गरजेचे असते. परंतु शासन गेल्या 15 वर्षापासून असा कुठलीही बैठक घेतलेली नाही, जेणेकरून वाहतूकदारांचे प्रश्न आपण सरकार दरबारी मांडून सोडू शकू. कारण वाहतूकदारांचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठल्याही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला इंटरेस्ट नाहीये. कारण ते प्राथमिक आम्ही जर त्यांचे प्रश्न मांडले तर त्यांचं जे उखळ आहे ते जगासमोर येणार आहे, कारण ते आम्हाला सोयी सुविधा उपलब्ध देऊ शकत नाही. त्याच्यामुळे ते लोक आमच्या बैठका घेत नाही. जर शासनाने या जर बैठका घेण्यास सुरुवात केली तर आज आम्ही जनसामान्यांप्रमाणे त्यांना सेवा देतोय, ती देतच राहू आम्ही. नंतर जन आंदोलन किंवा काय होईल तर त्याला जबाबदार सरकार.
ठीक आहे. तो म्हणजे ज्याचा माल त्याचा हमाल. तो GR काढलाय फडणवीस सरकारने 2016ला, त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यामुळं केंद्राची आणि महाराष्ट्र शासनाची GST बुडवतात व्यापारी, कारखानदार आणि ते रोख पैसे आमच्या ट्रकवाल्याकडून घेतात. कुठल्याही कायद्यात तरतूद नाहीये. तर कृपया मला शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही काढलेला जो GR आहे 2016चा, त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. हा 2 पॉईंटचा, हॅलो, 2 पॉईंट हा विषय आहे. परराज्यातील ऑल इंडिया परमिट असलेल्या गाड्या आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये सांगलीवरून मुंबईला कर्नाटकच्या गाड्या येत आहेत आणि महाराष्ट्राच्या गाड्या थांबतायत तिथं. आज राजस्थानच्या गाड्या साखर भरून मुंबईला यायला लागले. ते 40-40 टन भरून टेलर येत आहेत. ते आम्हाला लागतं 1400 रुपये भाडं आणि ते 1100 रुपयामध्ये येत आहेत. त्याच्यामुळे व्यापाऱ्याचा फायदा होतो, पण आपला महाराष्ट्रातला मोटरवाला उपाशी मारायला लागलाय. त्यासाठी 2 पॉईंट वाहतूक जी आहे ऑल इंडिया परमिट वाल्यांची, ती त्वरित बंद केली पाहिजे. महाराष्ट्रातल्या गाड्याला तो धंदा मिळेल.
टोल हा किती असावा, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त? तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईच्या जवळ भिवंडी रोड आहे. भिवंडीपासून वसई, वसई कामण भिवंडी असं रस्त्याचं नाव आहे. त्या रस्त्याची अवस्था दयनीय आहे. 10 वर्षापासून एकही खड्डा बुजला गेला नाही.
तिथून 26 किलोमीटर, त्या महामार्गावर 26 किलोमीटरवर दोन टोल नाके आहेत, म्हणजे एक जाण्यासाठी आहे, एक येण्यासाठी आहे. त्या 26 किलोमीटरच्या टोल नाक्यावर ट्रकसाठी 260 रुपये टोल आकारला जातो. म्हणजे 26 किलोमीटरला 10 रुपये किलोमीटर, अतिशय अन्यायकारक आहे. 10 वर्षापासून त्याची डागडुजी नाही आणि विशेष म्हणजे ते टोल नाका चालवायला ती जी कंपनी होती ती ब्लॅकलिस्ट झालेली आहे. ती ब्लॅकलिस्ट होऊन कोर्टात केस चालू होती, परत तिने टोल चालू केलेला आहे त्या कंपनीमार्फत. ही अन्यायकारक टोल वसुली नाही, मी दरोडा म्हणतो का दिवसा रॉबरी चालू आहे. तिथे लाईट नाही, रात्री काही प्रवाशांना सुविधा नाही, टोल नाक्यावर पण प्रकाश व्यवस्था नाही, वाहन चालकांना ज्या सुविधा पाहिजे त्या नाही. 26 किलोमीटर मार्गक्रमण करायला 1.5 तास ट्रकला लागतो. म्हणजे हे जेलपेक्षाही भयंकर यातना आहेत आणि या वाहनाचे नुकसान होते, ड्रायव्हर थकतो, दुर्घटना होतात, स्थानिक लोक मरतात, मोटरसायकलवाले पडतात. ह्याच्याकडे प्रशासन अगदी दुर्लक्ष करतं. गडकरी साहेबांना माझी विनंती आहे की अशा ज्या अतिशय गरजेच्या जागा आहेत, तुम्ही एक्सप्रेस बनवले, आभारी आहोत आम्ही तुमचे. 1.5 तास, 10 तास लागत होते, आता 3 तास लागतात. पण जिथे अर्धा तासाचा मार्ग आहे तिथे आधी 4-4 तास लागतात. तिकडे पण कृपया बघा. धन्यवाद.
जी कंपनी बोलते BS3 गाडी आहे, युरिया वापरलेला आहे, हे गाडी प्रदूषण नाही आहे. मग BS6 जर गाडी असेल तर BS6 गाडीला BS2 चा नियम लागू पडत नाही. तो 8 वर्षाचा कायदा हा खारिज केला पाहिजे. जो पूर्वीचा कायदा होता त्याच्यामध्ये ह्या BS6 गाड्या आता आलेल्या आहेत. त्या पूर्ण ECS आहे, पूर्ण इलेक्ट्रॉनिक गाडी आहे. त्या पूर्वीच्या गाड्या BS2, BS3 या गाड्या मॅन्युअल गाड्या होत्या. त्यावेळेचा तो कायदा आहे, तो आजपर्यंत लागू आहे. तो कायदा सरकारनं खारिज करावा आणि दर मुंबईचा टेम्पोवाला हा जगू शकतो. 8 वर्ष गाडीचा फक्त कायदा चालतोय. 8 वर्षामध्ये त्या गाडीला काही होत नाही आणि ती गाडी मुंबईच्या बाहेर 7 वर्ष परत चालते. म्हणजे आम्ही मुंबईचा जर टेम्पो व्यावसायिक हा जर जगला तर उद्या मुंबईतला वाहतूक नीट चालेल, नाहीतर अन्यथा आम्हाला याच्यावरती कठोर पाऊल उचलावं लागू नये, असे मी एक शासनाला मीडियाद्वारे ही आपल्याला सूचना करतोय. आणि दुसरा जो आता अतिशय दुर्गम जो विषय आहे तो म्हणजे ई चलनाचा. तुम्ही तर ऐकलेलं आहे, ई चलन हे सरकारने याच्यावरती निर्बंध लागावे. आम्ही ई चलनामध्ये नक्की गुन्हेगार असेल तर गुन्हेगाराला शासन हे मिळालं पाहिजे. आम्ही शासन भोगायला तयार आहे, पण त्याला मर्यादा आहे. तुम्ही एका दिवसाला किती चार्ज घ्यावा? लाडक्या बहिणीला तुम्ही 1500 रुपये दिले आणि आता बंद करायला लागलात, याला शासन म्हणायचं का? या ठिकाणी जर आमच्यासारखा टेम्पो धारक 1500 रुपयाने दिवसाला 3-3 हजार रुपये, दिवसाला 1000 रुपये कमवतोय आणि तो 3000 रुपयाचा चार्ज भरतोय, तर हा मुंबईचा टेम्पोवाला नस्तानुभूत होण्याची वेळ आलेली आहे. जर मुंबईचा टेम्पोवाला जर वाचवायचा असेल तर शासनाने याची खबरदारी घेऊन चांगल्या पद्धतीने विचार करून तो 1500 रुपये फाईन, हा पूर्वी 100 रुपये होता, आम्ही 500 रुपये द्यायला खूप खुशीने तयार आहोत.
पण 1500 रुपये चार्ज आणि तोही दिवसाला तीन तीन चार चार वेळा मारतायत. ही कुठली शासन आहे? हे कुठलं प्रशासन आहे? या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. मी सांगितलं तुम्हाला, मी 10 टेम्पोचा मालक होतो, आज 2 टेम्पोवरती आलो. याच्यापाठी कारण आहे, तर एका टेम्पोला उभं राहायला जागाच नाहीये. तिथं रात्रीच्या वेळेला संध्याकाळी हवालदार येतो, फोटो मारून निघून जातो. त्याची काय चूक नाहीये. तर शासनाने त्यांना आदेश दिला म्हणून पोलीस काम करतोय. आम्ही पोलिसांना दोष देत नाहीये, पण प्रशासन आणि शासनाने याच्यावरती चांगल्या पद्धतीने निर्बंध लागून छोट्या व्यवसायकारांचा विचार करावा. या विचारातून हा व्यवसाय जर वाचेल, अन्यथा उद्या ही तरकारी मुंबईला पोहोचू शकणार नाही, हे दूधही मुंबईला पोहोचू शकणार नाही, मासे खाणाऱ्यांना मासेही मिळणार नाही, हा वाहतूकदार जर नाही वाचला तर.